हे आपलं लोणचं तयार, आंब्या हळदीचं लोणचं. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पाऊस पडतोय थोडा थोडा. परवाच्या मी व्हिडिओमध्ये सांगित दाखवली होती बघा, हळद काढली होती मी बरीच. तर अजून दोन तीन कुंड्यांमध्ये आहे हळद. तर म्हटलं चला हळद काढावे अजून. पण ही पिवळी हळद नाही आहे, आंबे हळद आहे, ही पांढरी हळद आहे. तर दोन तीन कुंड्यांमध्ये आहे अजून हळद, तर थोडी काढावी म्हटलं, अजून लोणचं करायचे. हे आलं आहे आणि ही हळद आहे बघा, पानं सुकली की खाली हळद तयार होते. तर मी या दोन कुंड्यांमधली अजून हळद काढते. आधीची काढलेली आहे ती पण दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे आलं आहे आणि हे हळद आहे. तर ते आल्याचं रोपटं बाजूला काढून ठेवते. पाऊस पडतोय ना म्हणून बघा किती चिखल झालाय. ह्या दोन कुंड्यांमधली हळद काढायची आहे मला, काढून घेते. लोणचं करणार आहे मी त्याचं, दाखवते तुम्हाला पुढे. आधी ही हळद तर काढून घ्यायला पाहिजे, चिखल आहे त्यामुळे जरा काढायला त्रास होतोय. हे आल्याचं रोपटं आहे ते दुसऱ्या कुंडीत लावते मी. थोडीशी हळद काढून लगेच दुसऱ्या कुंडीत लावते, म्हणजे मग ती लगेच उगवते. पुढच्या वर्षी दुसरी हळद तयार होते. मग मी दरवर्षी करते लोणचं. चला तर आता ही हळद काढते बघा. हे बघा, ही अशी पांढरी आहे, आंबे हळद आहे ही. पिवळी हळद पण आहे दुसऱ्या एक दोन कुंड्यांमध्ये, पण ती शोधावी लागेल नंतर. चला तर आता या दोन कुंड्यांमधली हळद काढते. ती धुवून वगैरे घ्यावी लागेल स्वच्छ. आधीची मी धुवून घेतली चांगली, पण आता ही काढते ती परत दोन तीनदा धुवून घ्यावी लागेल चांगली. किती निघते ती बघू, जास्त नाही निघणार मला वाटतं. हे बघा, तरी दिसते थोडीशी. हे बघा, काढली हळद, दाखवते किती निघाली ती. जास्त नाही निघाली, पण ती दोन तीन पाण्यात धुवून घ्यावी लागेल. हे बघा, तशी अजून जरा कोवळी वाटते, पण ती जून होईपर्यंत एवढे दिवस कोण वाट बघत बसले. म्हटलं चला काढून घ्यावी. आधीशी छान आहे निघालेली मोठी. हे बघा, ही आत्ताची आहे, आधीची तुम्हाला दाखवते बघा. आले मी किचनमध्ये. ही मी धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्यात ठेवलेली आहे बघा, किती छान मस्त जून झालेली हळद आहे, चांगली मोठी मोठी. हे बघा, ही कोरडी करून ठेवली आहे मी. आता या दोन्हीचं मी लोणचं घालणार आहे. ती पण धुवून स्वच्छ कोरडी करून घेते आधीची. हे आलं आहे, आलं पण घालावं लागतं ना हळदीच्या लोणच्यात. हळदीचं लोणचं खूप गुणकारी असतं. हे बघा, आता हे सगळ्या हळदीचं मी साल काढून घेणार. हे बघा, ही पांढरी हळद आहे. तुम्ही म्हणाल पांढरी हळद कुणाकुणाला माहिती आहे मला सांगा. आंबे हळद पांढरी, आणि जी पिवळी असते ती तोडली की पिवळी दिसते. साहित्य बघा काय काय घेतले मी. हे पिंक सॉल्ट आहे, मोहरी आहे, मेथी, जिरं, धने, मिरच्या घेतल्या थोड्या, हे आलं.
आणि ही आधीची हळद आहे, ही आत्ताची हळद आहे बघा. तर ही पण पुसून कोरडी करून घेते, ओलावा नाही राहायला पाहिजे. त्याची चांगली सालं काढून घ्यायची. हे बघा ताजी आहे त्यामुळे अगदी सहज साल निघते. एक एक करून वस्तू भाजून घेते ह्या, धने जिरं मेथी वगैरे, म्हणजे मग त्या गार होईपर्यंत आलं हळद सोलून बारीक फोडी करून घेते, चिरून घेते. मिरच्या हे भाजून घेते सगळं एक एक करून. मेथ्या अगदी आपले पोहे खायचे चमचे असतात तो एक मोठा चमचा घेतलाय फक्त, मेथ्या जास्त नाही घालता, जास्त कडू होतं मग. मोहरी जास्त घेतली, ही एक वाटी भरून मोहरी घेतली मी. डाळ असेल रेडीमेड तर डाळ पण वापरली तरी चालते. मी मिक्सरमधून काढून घेणार आहे मोहरी. जिरं पण एक दोन चमचे घेतले, पोहे खायचे दोन चमचे. आणि हे पिंक सॉल्ट आहे ते पण एक वाटी घेतले मी, म्हणजे आपले पोहे खायचे तीन चमचे मोठे. आता जशी आपली जितकी हळद असेल आलं असेल त्याप्रमाणे साहित्य घेतो आपण. आता ही माझी हळद काय कुंडीतली काढलेली त्यामुळे काय मी मोजलेली वगैरे नाही आहे, अंदाजे तरी अर्धा किलोच्या आसपास असेलच. मोहरी अशी तडतडायला लागली की काढून घ्यायची, करपून नाही द्यायची जास्त. जिरं घेते थोडंसं शेकून. सगळ्यात शेवटी गॅस बंद करून मग ह्या गरम पॅनमध्ये मीठ टाकून ठेवायचं, ते पण शेकून घ्यायचं चांगलं जरा, पण गॅस बंद करून. नाही तर अगदी तुम्ही एक दोन मिनटासाठी हलवून लगेच उतरवून घेतलं तरी चालेल, पण मी गॅस बंद करून त्याच पॅनमध्ये टाकून ठेवणार आहे. गॅस बंद केला, बंद गॅसवर गरम पॅनमध्ये हे शेकून घेतलं. आणि आता हे सगळं साहित्य मी मिक्सरमधून काढून घेते, पण त्याआधी ते गार होऊ द्यावं लागेल ना, तोपर्यंत मी आलं आणि हळद सोलून चिरून घेते, मग दाखवते तुम्हाला. ते सगळं साहित्य भाजून गार झालं दाखवते तुम्हाला. आणि मिक्सरमधून पण काढून घेतलं मी. हे बघ, ही मोहरी आणि हे बाकीचं धने जिरं मेथी आणि अजून काय घेतलं होतं आपण, हे बघा, हे करून घेतलं. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची विसरले, लिंब दाखवले नाहीत मी. लिंबाचा रस लागेल ना आपल्याला, तर चार लिंबाचा रस मी काढून घेणार आहे. मग अशी दाखवले दाखवायला विसरले, सॉरी. तर हे बघा, हे मोहरीचं आणि धने जिरं मेथीची ही पावडर करून घेतली. मोहरी तर अगदी दोनदा फिरवली, अगदी चालू बंद करून फिरवली की लगेच बारीक होते. आणि हे आता हे बाजूला ठेवते आणि याची साल काढून घेते सगळे. हे आलं आणि हे हळद आणि तेल गरम करून ना आपल्याला गार करून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यावरच मग आपण ती फोडणी घालणार आहे ना ह्याच्यामध्ये. पण ही सालं पण आधी काढून चिरून घ्यायला पाहिजे हळदीची, त्याच्यामुळे म्हटलं सगळं रेडी करून घेते आणि मग फोडणी घालू आपण त्याला. हे साल काढायला जरा वेळ लागते, सगळे साल काढून घेते मी. तेल तापायला ठेवते तोपर्यंत. हे बघा, ही एक मोठी वाटी तेल घेतले मी, तापायला ठेवते बारीक गॅस करून. ह्या तापलेल्या तेलामध्ये ना ह्या नुसत्या अख्ख्या लसणाच्या पाकळ्या टाकून ठेवते, गॅस बंद करून ठेवते. हे बघा, सोलून झाले सगळे. बराच वेळ लागला सोलायला मला ते सगळी सालं काढायला. चिरून घ्यायचे आता, बारीक चिरून घेते. सगळे सोलून झाले. आलं आणि हळद चिरून घेते आता. आपल्याला कसे बारीक मोठ कर बारीकच चिरायचे म्हणजे म्हणजे कशी ती छान मूर्ती चांगली, अगदी मोठे मोठे नाही तुकडे करायचे. हे बघा, मी असेच करणार आहे म्हणजे लवकर मुरते पण. तुकडे करून घेते सगळे, चिरून झाले सगळे. हे बघा, हे आलं, मिरच्या, सॉरी ही हळद, ह्या मिरच्या आणि हे आलं. आणि लिंब मी जी दाखवायला विसरले होते ना तुम्हाला, ते बघा, हे चार लिंबाचा रस काढून घेणार आहे मी, दाखवते तुम्हाला. लिंब दाखवायलाच विसरले होते, कारण लिंब तर मुख्य लागतात आपल्याला, लिंबाचा रस लागतो. ह्याचा रस काढून घेते मी. हे बघा, रस काढून घेतला लिंबाचा, चिरून घेतलं सगळं. आता आपण ते जे तेल तापायला ठेवलं होतं ना ते पूर्णपणे गार झाले. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. मोठ्या परातीतच घेते म्हणजे मग मिक्स करता येईल चांगलं. आता हे बघा, हे मसाले सगळे मिक्स करते. ह्यात मिरच्या मी थोड्याशा कमी घातल्यात कारण थोडंसं तिखट घालणार आहे मी. कारण बघा आपण जेव्हा नेहमीची हळद नॉर्मल हळद आपली असते ती पिवळी असते, ही आंबे हळद आहे त्यामुळे हिला पिवळेपणा नाही आहे. तर मग मी थोडीशी हळद पण घालणार आहे आणि लाल तिखट पण घालणार आहे, त्यामुळे म्हणजे आज अजून असं रंग पण येईल. तर हे बघा, हे मीठ आपण घेतलेलं आहे ना, पिंक सॉल्ट आहे, तुम्ही साधं घातलं तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून घातलं, किंवा ते काळं मीठ असतं ते घातलं तर अजून चांगलं, ते तर अजून म्हणजे प पचनासाठी खूप चांगलं असतं. हे बघा, आता हे सगळं आपण घातलं. हा लिंबाचा रस घालते मी आणि तेल, हे तेल हे बघा, ह्यात लसणाच्या पाकळ्या घातल्या होत्या ना, मी ह्यातच हळद घालते म्हणजे मग ती पूर्णपणे त्यात मिसळून जाईल. आणि एक मोठा चमचा तिखट घालते बघा, त्या तेलातच, तेल पूर्णपणे गार झालेलं आहे, तेलात का घालते की म्हणजे ते बरोबर सगळीकडे लागेल. आता हे सगळं मिक्स करते मी चांगलं, पूर्णपणे गार आहे हे तेल, हे चांगलं मिक्स करून घेते. हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग हे आता एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. दाखवते तुम्हाला. साधारण आपण जसं की कैरीच्या लोणच्याला भरपूर तेल घालतो की कैरीच्या फोडी भर म्हणजे पूर्णपणे भिजतील असं, तसंच हे पण घालायचं. पूर्ण फोडी अशा बुडल्या पाहिजेत तेलामध्ये. आता त्या बरणीमध्ये घातल्यावर बघूया आपण किती तेल वर येतं आहे ते, नाही तर मग वर थोडंसं कमी वाटलं तर अजून अजून आपण तेल गरम करून गार करून परत घालू शकतो. हे बघा, असं आपलं मस्त हळदीचं लोणचं तयार झालं आहे. आता मी एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवते. हे बघा, आणि घरातल्या अंगणातल्या कुंडीचं काढलेलं लोणचं आहे त्यामुळे अजून आनंद होतो करायला. मी दरवर्षी करते कारण दरवर्षी कुंडीतली हळद माझ्या येतेच. मी काय करते, थोडीशी हळद त्यात बाकी ठेवते आणि लावून देते, ती पुढच्या वर्षापर्यंत ती चांगली रुजते आतमध्ये. आता बघितलं ना, मी हळद काढली आणि परत त्यात थोडीशी लावून दिली, ते आता पुढच्या वर्षी अजून चांगली येते. हे बघा, ही आंबे हळद आहे आणि पिवळी हळद पण आहे, पण ते कसं शोधावी लागेल कोणती पिवळी आणि कोणती ही येते, म्हणून मग मी जी मिळाली आंबे हळद ती दोन कुंड्यांमध्ये तीच काढली. हे बघा, झालं आपलं हे लोणचं. थोड्या वेळाने भरून ठेवते मी. हे बघा, ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. ही बरणी मी धुवून उन्हात चांगली वाळवून घेतलेली आहे, ते भरून ठेवते, अशी चांगली भरून घेते. मावेल, मला वाटत होतं मावतं की नाही ह्या बरणीमध्ये, पण सुदैवाने मावतंय त्यात. हे बघा, पूर्ण भरेल पण मावेल, म्हणजे सगळं काढून घेते, त्या बरणीमध्ये घालून घेते.
पुसून घेते सगळं. हे बघा, अगदी छान मस्त बरोबर मावलं तेवढं लोणचं. थोडंफार कमी पडलं असतं तर मग दुसऱ्या बरणीत घालावं लागलं असतं. हे बघा, पूर्ण बरणी भरली. आता जरी आपल्याला ह्यात वर तेल दिसत नसलं ना तरी दोन दिवसांनी लोणचं जसं जसं मुरत जाईल तसं तसं वर तेल येतं. हे बघा, आता हे अगदी दोन दिवसांनी खाण्यायोग्य होतं. हे बघा, हे असं आपलं हळदीचं लोणचं तयार झालं. दाखवते. हे बघा, कसं वाटलं तुम्हाला घरच्या हळदीचं लोणचं? कमेंट करून सांगा तुम्ही कसं करता, तुमची काय. हे बघा, लगेच तेल खाली उतरायला लागलं. हे बघा, दोन दिवसात पूर्ण बरणी भरून जाते तेलाने. हे बघा, हे ना दिसायला लागलं आहे बघा लोणच्यात तेल खाली. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.